मंद्रूप येथील वीरभद्रेश्वर मंदिरासमोर सभामंडपासाठी मारलेले खड्डे बनले धोकादायक. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप येथे आमदार सुभाष देशमुख यांच्या आमदार निधीतून पंचवीस पंधरा या योजनेअंतर्गत बांधण्यात येणाऱ्या सभामंडपाच्या कामाचे भूमिपूजन अकरा ऑगस्ट रोजी करण्यात आले होते. सभामंडपाच्या बांधकामासाठी त्या ठिकाणी दहा ते बारा फूट मोठे खड्डे मारण्यात आले, परंतु सध्या पाऊस असल्याने सभामंडपाचे काम थांबवण्यात आले आहे. दरम्यान जेथे जेथे खड्डे मारले त्या ठिकाणी सुरक्षिततेच्या दृष्टीने कोणतीही व्यवस्था केल्याचे दिसून येत नाही. सदरचे खड्डे तसेच मोकळे सोडल्याने त्या खड्ड्यांमध्ये दर्शनासाठी आलेले भक्तमंडळी किंवा एखादे लहान मूल खड्ड्यात पडल्यास दुर्दैवी घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे भविष्यात एखादी दुर्दैवी घटना घडण्यापूर्वीच खड्ड्यांभोवती सुरक्षिततेच्या दृष्टीने व्यवस्था करण्याची मागणी येथील नागरिकांनी केली आहे.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.